नमस्कार. K D Choudhary Dalimb Yard Nashik, Pune आणि इंदापूर या तिन्ही डाळिंब यार्डच्या वतीनं तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना एक नम्र निवेदन करू इच्छितो की बरेचसे गाडीवाले हे चांगले आहेत, परंतु काही गाडीवाले कमिशन पायी इतर शेतकऱ्यांना इतरत्र शेतकऱ्यांना डायव्हर्ट करतायत आणि त्यावेळेस K D चौधरींकडे येण्याची शेतकऱ्यांची इच्छा जरी असेल तरी तिथं पेमेंटचा प्रॉब्लेम आहे हे सांगतायत. परंतु मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की Nashik मध्ये माल विकलेल्या दिवशीच पेमेंटची प्रोसेस शेतकऱ्यांसाठी होते, इंदापूरलाही तसंच आहे. पुण्यामध्ये जी तारीख दिली त्या तारखेच्या अगोदर चार दिवस पेमेंट सुटण्याची प्रोसेस आपण केल्यामुळं गाडीवाले मधल्या घटकांना, म्हणजे मधला घटक गाडीवाला हा शेतकऱ्यांना अपप्रचार करून K D चौधरींकडे जर शेतकऱ्यांचा फायदा होत असताना सुद्धा आमच्यापासून दूर लोटण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आज लाखो नाही करोडो शेतकरी रुपये शेतकऱ्यांचा फायदा होत असताना शेतकऱ्यांना भयभीत केलं जाते. मी माझ्या तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना नम्र निवेदन यासाठी करू इच्छ करू इच्छितो की गेले पन्नास वर्षे एक पिढी चांगल्या पद्धतीने काम करत असताना डाळिंबामध्ये वीस वर्षे आपण काम करत असताना ग्राहक वर्ग देश आणि प्र प्रदेशातला प्रचंड आपल्याकडे असल्या कारणानं शेतकऱ्यांचे पैसे बनवू इच्छित असताना मधल्या घटकाला आम्ही कुठलंही कमिशन न देत असल्यामुळं आपल्याला तो आमच्यापासून दूर करू इच्छितोय. तर आपण खात्री करण्यासाठी एकदा मोकळं तेही माल न घेऊन येता आमच्या तिन्ही शाखांना भेट द्या आणि नंतर ठरवा आपल्याला जाग्यावर माल पाठवायचा की तिन्ही डाळिंब यार्डला तो माल पाठवायचा. यासाठीच नम्र निवेदन या करू इच्छितो की आपलं नुकसान होऊ नये आणि ते टाळायचं असेल तर आपण सत्यता पाहण्यासाठी मोकळं आमच्या तिन्ही मार्केटला भेट द्या. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.